नमस्कार, विशेष मुलाखतीच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. महाराष्ट्रात लोकसभेचे निकाल तसं पाहायला गेलं तर आश्चर्यकारकच लागले आणि या आश्चर्यकारक निकालामध्ये एक नाव होतं Naresh Mhaske यांचं. Naresh Mhaske ठाण्याचे लोकसभा प्रतिनिधी या नात्यानं आता दिल्लीत पोहोचलेले आहेत. आपल्यासोबत ते मुंबईच्या आमच्या विशेष स्टुडिओमध्ये आलेले आहेत. विशेष विशेष मुलाखतीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. मला नरेशजी थेटच प्रश्न विचारायचा आहे.
नमस्कार.
Naresh Mhaske हरणार असं म्हटलं जात असताना Naresh Mhaske जिंकतात, हा चमत्कार होता का मेहनत होती?
Naresh Mhaske हरणार हे मला वाटतं की ठाण्याच्या बाहेरील लोक बोलत होते. जे ठाण्यात राहतात ते लोक कधीही बोलले नाहीत की Naresh Mhaske हरणार. ज्या दिवशी नरेश म्हस्केची उमेदवारी जाहीर झाली त्याच दिवशी समोरचा उमेदवार हरणार हे उमेदवारही समजला गेला, ठाण्यातील लोकही समजले गेले.
पण तुम्ही राजन विचारेंसारख्या एक 10 वर्ष खासदार असलेल्या माणसाला हरवलं, म्हणजे याचा एक अर्थ असा काढायचा का की विचारेंनी काही कामच केलं नव्हतं?
मुळात मी नुसतं हरवलं नाही, मी नाही हरवलं, मी एक कार्यकर्ता म्हणून Thane शहरात, Thane महानगरपालिकेत काम करत होतो. माझ्या पाठीमागे दिघे साहेबांचा आशीर्वाद होता आणि Eknath Shinde साहेबांसारखं खंबीर नेतृत्व आणि तळागाळातील कार्यकर्ता, पदाधिकारी आणि आमच्या महायुतीचे सर्व कार्यकर्ते या सर्वांनी मिळून राजन विचारेला फक्त घासून नाही, ठासून हरवलं. आणि राजन विचारे आत्तापर्यंत जे काही निवडून येत होते, आमदार झाले, खासदार झाले, ठाण्यातील जनतेला माहिती आहे की त्यांच्याकरता आम्हीच रात्रंदिवस झटत होतो. नगरसेवक म्हणून काम करत होते, कधीही संघटनेचं काम केलं नाही, स्वतःचा वॉर्ड सोडून, महानगरपालिकेतली पदं सोडून कधीही काम केलं नाही. परंतु या Thane लोकसभामध्ये ठाण्यातील शिवसैनिकांनी, महायुतीतील पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी प्रचंड अशी मेहनत घेऊन त्यांना खासदार बनवलं होतं. आणि त्यांची स्वतःची जर किमया असती तर एवढ्या मताने ते हरले नसते.
पण आत्ताच्या घडीला जी निवडणूक झाली आणि जो निकाल लागलेला आहे तो निकाल पाहता हाही एक प्रश्न आहेच की म्हस्के केवळ आणि केवळ शिवसेनेमुळे जिंकले, शिंदेमुळे जिंकले, दिघेंच्या पुण्याईमुळे जिंकले का भाजप आणि संघामुळे जिंकले? ठाण्यात तुमच्या विजयामध्ये भाजप आणि संघाचं योगदान आहे की नाही?
माझ्या विजयामध्ये महायुतीतील सर्व पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व नेते आणि Eknath Shinde साहेबांचं खंबीर नेतृत्व, त्याचबरोबर जे ठाण्यातील जी काही जनता आहे, ठाण्यातील नागरिक आहे, शिवसेनेला मानणारं मतदार आहेत आणि Naresh Mhaske हा निमित्त होता. Naresh Mhaske इतके वर्ष त्या Thane शहरात काम करतोय, विद्यार्थी चळवळीतला हा कार्यकर्ता, त्यानंतर शिवसेनेचं महानगरपालिकेत काम करायला लागला, 20 वर्ष नगरसेवक, रस्त्यावरचा कार्यकर्त्याला माननीय मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब यांनी संधी दिली आणि ठाण्यातील जनतेने त्याला खासदार बनवला.
पण तुम्ही सरळ सरळ थेट भाजप आणि संघाने तुमच्यासाठी काम केलं का नाही याचं उत्तर नाही देतात.
माझ्यासाठी भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, विश्व हिंदू परिषद असेल, राष्ट्रवादी काँग्रेस, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, Shivsena, सगळ्यांनी मिळून प्रचंड असं काम केलं. शेवटी नरेश म्हस्केचा जन्म ठाण्यात झालेला, Naresh Mhaske त्या परिवारात जगलेला, परिवारात वावरलेला हा Naresh Mhaske रस्त्यावरचा कार्यकर्ता, प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणारा आणि सगळ्यांना माहीत होतं की Naresh Mhaske उभा नाही आहे तर प्रत्येकजण स्वतः उभा आहे.
अच्छा,
अशा पद्धतीने माझे सर्वजण काम करत होते. माझ्या यशात सगळ्यांचा वाटा आहे.
पण मग जो प्रचार सुरू होता तो कुठून सुरू होता?
तुम्हाला काय हल्ली काय झालं माहिती आहे का?
म्हणजे जो विरोधी विरोधी प्रचार होता.
हे बघा, आमचं ठाण्यातील जी काही जनता आहे ते कधीच अशा पद्धतीने बोलत नव्हते, परंतु हल्ली एक ना नवीन कॉन्सेप्ट आलेला आहे. काही ते स्वतःला ते यूट्यूबवर वगैरे, ते फेसबुक बिसबुकवर काही लोक असतात, काही काही ते असं स्वतःला पत्रकार समजून किंवा स्वतःला फार मोठे विचारवंत समजतात आणि आपलं दुकान त्यांनी मांडलेलं असतं.
बर
मुळात मला प्रचाराकरता 12 ते 13 दिवस मिळाले. मी सकाळी 5 वाजता प्रचार सुरू करायचो, म्हणजे 6 वाजता मी मीरा भाईंदरला असायचो, ट्रेनमधून प्रवास करायचो.
जी.
कधीतरी 6 वाजता वाशीच्या गार्डनमध्ये असायचो, मॉर्निंग वॉक करायचो. त्यासाठी मला घरातून 5 वाजता निघावं लागायचं. रात्री 1-1:30 वाजता मी ठाण्यात यायचो. त्यानंतर मी सोसायट्यांच्या मीटिंग्स, सोसायट्यांना भेटायला जायचो. म्हणजे अगदी उच्चभ्रू सोसायट्या त्या ठिकाणी माझी 1 वाजेपर्यंत वाट बघत बसलेले असायचं. आम्ही त्यांच्याशी संवाद साधायचा जायचो, कारण Naresh Mhaske त्यांच्यातला एक होता, त्यांच्याशी समरस झालेला. कोविड काळात प्रत्येक सोसायटीमध्ये Naresh Mhaske पोचला होता आणि त्यामुळे मला ठाण्यामध्ये बसून सल्ला मसलती किंवा कोणाशी गप्पा मारायला किंवा त्यांच्याशी डील करायला मला वेळ नव्हता आणि तिकडे मी लक्ष दिलं नव्हतं.
पण मग
म्हणून हे जे काही यूट्यूबर्स आहेत यांनी मुंबईमध्ये अशा पद्धतीचं वातावरण तयार केलं होतं.
अच्छा,
कारण पत्रकारिता कशाशी खातात, पत्रकारितेकरता काय शिक्षण घ्यावं लागतं हे सुद्धा त्यांना माहीत नसतं. एक मोबाईल घेऊन फिरत असतात आणि आपल्या प्रतिक्रिया देत असतात.
ठीक आहे
त्या लोकांनी तशा पद्धतीचं वातावरण तयार केलं होतं. परंतु तो ठाण्यातला मूळ पत्रकार आहे, मूळ तो कधीच म्हणत नव्हता Naresh Mhaske हारणार, तो म्हणत होता Naresh Mhaske जिंकणार.
जी. पण आता आता अच्छा, त्या तिथल्या स्थानिक एका प्रतिक्रियेच्या नंतर पुढचा जो मुद्दा येतो तो असा की तुम्ही आता जिंकलेला आहात, आता गणेश नाईकांचा राग विधानसभेला शांत करण्याची जबाबदारी कोणाची आहे?
हे बघा, गणेश नाईक साहेबांचं तुम्ही जर म्हणाल तर गणेश नाईक असतील, संजू नाईक असतील.
एकनाथ शिंदेंनीच घ्यायची का?
संजीव नाईक माझ्यासोबत भारतीय विद्यार्थी सेनेत काम करत असताना मी जिल्हा प्रमुख आणि Thane जिल्हा चिटणीस म्हणून काम केलेलं आहे. नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली मी शिवसेनेत असताना काम करायचो. नाईक साहेबांचा कधीही तशा पद्धतीचा राग नव्हता. इच्छुक कोण नसतं, तसं संजू नाईक पण इच्छुक होते. तिकीट नाही मिळाली, शिवसेनेला मिळाली, कोणालाही, मला जर तिकीट मिळाली नसती मला सुद्धा राग आला असता. एक दिवस मलाही राग आला असता, मीही व्यक्त होऊ शकतो. माझे जे काही फॉलोअर्स आहेत, मला जी मानणारे कार्यकर्ते, पदाधिकारी, त्यांनाही राग आला असता. तसा तो राग त्यांनी व्यक्त केला. परंतु ज्या दिवशीपासून मी अर्ज भरला, माझा अर्ज भरण्याकरता गणेश नाईक साहेब, संजीव नाईक, संदीप नाईक, सागर नाईक स्वतः हजर होते.
जी
आणि आजही मी सांगतो, वय वर्ष मला तरी वाटतं साहेबांचं 70 एक वर्षाच्या पुढे आहेत, परंतु 5-5 6-6 तास गणेश नाईक साहेब माझ्याबरोबर रथात असायचे, भर उन्हात असायचे, माझ्यासोबत होते. पूर्ण नाईक फॅमिलीने माझ्या पाठीशी ते राहिलेले आहेत. त्यामुळे जे काही चुकीच्या पद्धतीने जे काही कोणी चर्चा करतायत त्या योग्य नाही आहेत.
ठीक
सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षातील सर्व नेत्यांनी माझ्यासाठी काम केलेलं आहे.
ठीक आहे. थोडक्यात तुमच्या विजयाच्या निमित्तानं ज्या ज्या काही थेरीज समोर आल्या होत्या त्या सगळ्यांची उत्तरं द्यायची ही एक संधी तुम्हाला मिळाली. आता माझा पुढचा प्रश्न असतो तो स्वाभाविकरित्या गल्लीतला माणूस दिल्लीत पोहोचला की त्याच्या दोन प्रकारच्या प्रतिक्रिया असतात.
हो,
एक तर तो दिल्लीमध्ये गोंधळून जातो किंवा त्याचा विचार करण्याची क्षमता वाढते, आकाश विस्तारतं. तुमचं काय होणार आहे?
हे बघा, खासदार म्हणून काम करायला जे पाहिजे, तुमच्या देशाच्या काही पॉलिसीज असतील, काही संकल्पना असतील, काही प्रोजेक्टवर काम करायचं आहे, सेंट्रलचं जे काही तुम्हाला तुमच्या कल्पना मूर्त स्वरूपात आणायच्यात, तर त्यासाठी तुम्हाला त्याकरता खूप वेळसुद्धा द्यावा लागणार आहे, त्यासाठी अभ्यास करावा लागणार आहे, खूप स्टडी करावी लागणार आहे. दुसरी एक बाजू असते, फार मोठा मतदारसंघ आमचा, तो फार मोठा भौगोलिक क्षेत्र जे आहे खूप मोठं आहे.
जी
म्हणजे तुम्ही तिकडे उत्तनला म्हणजे बोरिवलीचा जर वरचा तो टोक पकडलं, तिकडून तर दुसरं टोक आहे रायगड जिल्ह्याचा बॉर्डरला, तिसरं मुंबई, चौथं कल्याण असा सर्वात मोठा भौगोलिक क्षेत्र आहे.
जी जी
पुन्हा आपण हा जर Thane शहराचा त्या नागरिकांचा नवी मुंबईशी काही संबंध येत नाही, नवी मुंबईतला नागरिक काय ठाण्यात फार काही येत नाही, ठाण्यातला नागरिक काही मीरा भाईंदरला जात नाही, मीरा भाईंदरला लोक ठाण्यात येत नाही,
बिलकुल. आणि हे सगळेच नागरिक अगदी हे सांस्कृतिकदृष्ट्या पण वेगळे वेगळे आहेत एकमेकांपेक्षा.
वेगवेगळे आहेत. म्हणजे ते लोक मुंबईशी संपर्क आहे, परंतु एकमेकांचा या शहरांशी काही संबंध नाही आहे, नागरिकांचा संबंध नाही आहे आणि काही त्यांचा म्हणजे व्यवहाराचा पण काही संबंध येत नाही, फार क्वचित येतात.
नाही, मग तुम्ही काय करणार आता?
परंतु तुम्हाला जर मतदारसंघात वेळ पण द्यायचा आहे, त्यांच्या स्थानिक प्रश्नांमध्ये तुम्हाला स्वतः उपस्थित राहायचं आहे, स्थानिक प्रश्न सोडवायचे आहेत, त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त वेळ मतदारसंघासाठी सुद्धा द्यावा लागणार आहे. कारण लोकांना काय आहे माहिती आहे का, लोकांना तुम्ही दिसलं पाहिजे, तुम्ही काम करायला पाहिजे.
जी
तुमच्या म्हणजे खासदाराकडनं पण गटर रिपेअरिंगची अपेक्षा लोक करत असतात, का करू नये?
बिलकुल.
शौचालयाची पण अपेक्षा खासदाराकडनं लोक करतात, नागरिक करतात, कारण ते त्यांना लोकप्रिय.
आणि याच्या याच्या याच्या
आणि त्यामध्ये तुम्हाला आता या दोन्ही बॅलन्सिंग करून या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील.
हा आणि म्हणजे याच्या जोडीला त्यांची अशी अपेक्षा पण असते ना की आमच्या घरच्या बारशाला आणि गणपतीला पण खासदारांना यावं.
हो, बारशाला यावं, समजा मयत असेल, मयताला नाही गेलो तर तुम्ही 13 दिवसाच्या आत बसायला जावं.
जी
आणि शेवटी आपल्याला कार्यकर्ते सांभाळावे लागतात. भारतीय लोकशाहीची जी अशी पद्धत आहे, तुम्ही किती काही करा, किती काम केलं, तुम्हाला पुन्हा आता तुम्ही खासदार आहात, पुन्हा तुम्हाला निवडून यायचं आहे तर आणि तरच तुम्ही पुढे खासदार होणार आहात. तुमच्या कामाला महत्त्व नसून लोक तुम्हाला निवडून देत आहेत का, आणि मग तुम्हाला निवडून पुन्हा यायचं असेल तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायला पाहिजे.
नाही, मग Naresh Mhaske पुढच्या वेळेला उभे राहणार आहेत?
हे बघा, लोकांनी मला खासदार म्हणून निवडून दिलंय, काम करतोय, काम करायची इच्छा आहे. वय वर्ष 53 आहे, 53 अधिक 5 58, 58 अधिक 5, कोणाला पुन्हा निवडून न राहायची इच्छा राहील, पुन्हा नगरसेवक तर काय होऊ शकणार नाही,
जी. <laughs> आपल्याकडे मुख्यमंत्री राहिलेली माणसं परत येतानाची अनेक उदाहरणं असतात.
त्यामुळे तर पुन्हा
एखादा खासदारही परत येऊ शकतो, काही वेगळ्या आमदारकी करावी.
हे बघा, मी फार विचार करून खासदारकीला उभा राहिलेलो आहे की मला यापूर्वी महापौर झालो, महापौरची पण इच्छा नव्हती, मला आमदार व्हायचं होतं. मी खूप प्रयत्न करत होतो की मला आमदारकी मिळावी.
जी.
मी गेले 10 वर्ष म्हणजे 2 विधानसभेच्या निवडणुका प्रत्येक वेळी मी तिकीट मागितलं, युती आणि या सगळ्यामध्ये मला तिकीट मिळालं नाही. Thane शहरमधून, Thane शहर विधानसभेमधून
त्यातला एक फॅक्टर फार इंटरेस्टिंग आहे. नरेश म्हस्केंच्या बाबतचा एक फॅक्टर असं सांगितलं जातं की एकनाथ शिंदेच्या सतत सोबत दिसणारे, सावलीसारखे वावरणारे म्हस्के एकेकाळी भाजपात निघाले होते का भाजपानं त्यांना जवळ करायचा प्रयत्न केला होता?
नाही नाही भाज नाही, हे बघा की Naresh Mhaske हा Thane शहरातला माणूस आहे, लोकांमध्ये राहणारा माणूस आहे आणि भाजपात वगैरे निघायचा विषय नाही. 2014ला ज्यावेळी नरेश म्हस्केंना विधानसभेचं तिकीट मिळालं नाही त्यावेळी भाजपाने मला तिकीट देऊ केलं होतं. रावसाहेब दानवे जेव्हा महाराष्ट्राचे अध्यक्ष होते ते मला तिकीट देऊ केलं होतं, परंतु मी शिवसेनेशी पहिल्यापासून प्रामाणिक आहे. Shivsena माझा श्वास आहे आणि मी Shivsena कधी सोडू शकत नव्हतो आणि त्यामुळे मला ते देत होते, परंतु मी नाही म्हणालो. हा प्रसंग आहे, बाकीचं तसं काही नाही. शेवटी आम्ही एकत्र ठाण्यात आणि निवडून येणारा माणूस कोण,
जी.
तर त्यावेळी त्यांच्या सर्वे बिर्वे जे काय आले त्याच्यामध्ये नरेश म्हस्केचं नाव होतं, पण Naresh Mhaske यांनी तिकीट घेतलं नाही, शिवसेनेशी प्रामाणिक राहिला.
आत्ता महाराष्ट्र भाजप आणि त्यात सुद्धा खास करून Thane भाजपाला एक चिंता आहे की Naresh Mhaske खासदार झालेले आहेत, ते आता ठाण्यातून भाजप संपवणार.
नाही, तसं नाही आहे. मी कोणाला संपवणार आहे? एवढा मोठा पक्ष आहे आणि आमचं खूप चांगलं आहे. एकत्र आम्ही सर्व नगरसेवक असू द्या भाजपाचे आणि इवन राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल. मी तुम्हाला सांगू का, माझ्याकरता नरेश म्हस्केला तिकीट जाहीर झाल्यानंतर काँग्रेसच्या नगरसेवकांनी, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नगरसेवकांनी सुद्धा माझ्यासाठी काम केलं, मला विरोध केला नाही. जे स्पीडनी कामाला लागले होते राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे नगरसेवक, इव्हन उभाड्यातील सुद्धा काही लोकांनी स्पीड कमी केला आणि मला अप्रत्यक्षरित्या त्यांनी मदत केली. त्या सगळ्यांचे मी खास एक्सवरती पोस्ट टाकून सगळ्यांचे मी आभार सुद्धा मानलेले आहेत.
जी.
प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष मदत करणाऱ्या सर्वांचे आभार मानलेले आहेत. मी गेले मी म्हणजे मी सगळ्यांचाच आहे, शिवसेनेचा मी आहे, पण त्याचबरोबर माझ्यावर प्रेम करणारी सर्व पक्षातील मंडळी आहे.
पण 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 नरेशजी, हा जो काही तुम्ही इतक्या विशाल हृदयी पद्धतीनं सांगता आहात की तुम्ही सगळ्यांचे आहात, प्रत्यक्षात ठाण्यात काय दिसतं तर Thane या शहरामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेत संघर्ष होताना दिसतो, एकमेकांच्या मध्ये मारामाऱ्या होताना दिसतात.
बघा, तो संघर्ष किंवा जे काही झालं तो Shivsena आणि भाजपमध्ये नाही झालं, ते एक प्रवृत्ती होती, त्या व्यक्ती होत्या, त्यांच्या व्यक्तिगत संघर्ष होता. ती एखादी व्यक्ती भाजपात असेल म्हणून भाजप, एखादी व्यक्ती शिवसेनेत असेल म्हणून Shivsena, असं नाही आहे. ते व्यक्तिगत संघर्ष आहेत, परंतु ते ते त्या त्या पक्षात आहेत म्हणून त्यांना पक्षाचं रूप दिलं जातं. ह्याच ठाण्याने चुकीच्या पद्धतीने जे बोललं जातं, याच ठाण्याच्या एकनाथ शिंदेंनी जी मूळ नैसर्गिक युती होती Shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली, ती उद्धव ठाकरे विसरले होते, ती युती त्यांनी तोडली होती. याच ठाण्याच्या पठ्ठ्याने Shivsena भाजप युती एकत्र आणलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन केलेलं आहे. त्यामुळे ठाण्यात अशा पद्धतीचा संघर्ष नाही आहे. उलट युतीचे जनक हे ठाण्यातले आहेत. आता पुन्हा जी काही युती झालेली आहे त्या ठाण्यातली व्यक्तीने ही युती पुन्हा एकदा घडवलेली आहे.
आता तुम्ही विषय उद्धव ठाकरे, राज्यातलं सरकार, युती असा काढलाच आहे, तर एक ताजी घडामोड तुम्हाला माहिती असेल. ताज्या घडामोडींमध्ये मविआ आता असा दावा करतीये की येत्या विधानसभेमध्ये सत्ता बदल होणार आहे आणि एकनाथ शिंदेचं सरकार काही परत येत नाही किंवा भाजपा आणि शिवसेनेचं सरकार काही येत नाही.
आजची जर पत्रकार परिषद जर तुम्ही पाहिली असेल तर त्या पत्रकार परिषदेमध्ये नाना पटोले जे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत, तेच त्या पत्रकार परिषदेत हजर नव्हते. सकाळी त्यांचं वक्तव्य मी ऐकलेलं आहे आपल्याच माध्यमांद्वारे की जी काही मीटिंग असेल किंवा नसेल मला यातलं काही माहिती नाही. हे काय Shivsena भाजप युती तुटण्याची वार्ता करतायत? यांची आघाडी आजच तुटलेली आहे आणि त्याचं चित्र त्या पत्रकार परिषदेमधून सगळ्या महाराष्ट्राला दिसलेलं आहे.
पण मग त्यांच्यात सगळ्यात जास्त नाराज
यांच्या आघाडीत बिघाडी आजच झालेली आहे. काँग्रेस स्वबळावर विधानसभा निवडणुका लढणार हे सुद्धा त्यांनी जाहीर केलेलं आहे. यांनी कशाला आघाडीच्या गोष्टी कराव्या, युती तुटण्याच्या गोष्टी कराव्या? आजच त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालेलं आहे की यांच्या आघाडीत बिघाडी झालेली आहे.
तुम्ही जर अशी भविष्यवाणी करत आहात की काँग्रेस स्वबळावर स्वतः निवडणुका महाराष्ट्रात लढणार असेल जी, जर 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 तसं झालं तर उद्धव ठाकरेंची काय परिस्थिती असेल, त्यांना किती जागा जिंकता येतील, लढता तरी किती येतील?
हे मी नाही, नाना पटोले आज सकाळी बोलले, आम्ही तयारी करतोय. हे बघा, उबाठा यांचा रडून रडले, आणखी काय काय गोष्टी केल्या सहानुभूती घेण्याकरता, परंतु Eknath Shinde साहेब ज्या पद्धतीत काम करतायत त्या कामामुळे जो मूळ शिवसैनिक मतदार आहे तो त्यांच्यापासून दुरावलेला आहे. याचं उदाहरण तुम्हाला मी देतो. दादर परळ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, वरळी शिवसेनेचा मूळ मतदार आहे. त्या दादरमध्ये सुद्धा Eknath Shinde साहेबांचा आमच्या शिवसेनेच्या उमेदवाराने आघाडी घेतली. वरळीमध्ये तुम्ही हजारो मतांनी निवडून आला होतात आदित्य ठाकरे, फक्त तुम्हाला 6,000 मतांची आघाडी आली. रत्नागिरी सिंधुदुर्ग शिवसेनेचा बालेकिल्ला, तुमचं उमेदवार तिथे हरला. Thane तुम्ही स्वतःच म्हणत होतात, तुमचा उमेदवार त्या ठिकाणी हरला. याचाच अर्थ जो मूळ शिवसेनेचा मतदार आहे तो Eknath Shinde साहेबांकडे वळालेला आहे. 13 सीट आम्ही एकमेकांच्या विरोधात लढवल्या, 7 सीट आम्ही जिंकलेल्या आहेत. यांच्या ज्या सीट जिंकलेल्या आहेत त्या केवळ काही मतदारसंघात मुस्लिम बहुतुल्य ज्या भागात लोक राहतात, एक गठ्ठा मतदान त्या लोकांकडे चुकीच्या पद्धतीने गैरसमज पसरून यांनी घेतलेला आहे आणि त्यामुळे यांच्या सीट थोड्याफार मतांनी आलेल्या आहेत. मूळ शिवसेनेचा मतदार यांच्यापासून दुरावलेला आहे, त्याची उदाहरणं आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. केवळ मशिदींमधून मुल्ला मौलवीला लाखो रुपये वाटून एक त्यांनी जे काय फतवे काढले त्या मतांच्या जीवावरती संविधान बदलणार अशा पद्धतीने गैरसमज निर्माण केले. त्या एक गठ्ठा मतांच्या जीवावरती यांच्या थोड्याफार मतांनी ज्या सीट्स आलेल्या आहेत, परंतु मूळ मतदार शिवसेनेचा यांच्यापासून दुरावलेला आहे.
नाही, मग
याचं मूर्तिमंत उदाहरण तुम्हाला जर तुम्ही आकडेवारी पाहिली तर तुमच्या लक्षात येईल.
जी आकडेवारीचा अभ्यास आहेच आणि या सगळ्या स्थितीत पुढं काय होणार हे नरेश म्हस्केंना सांगता आलं पाहिजे. विधानसभेच्या दिवसांमध्ये काय होऊ शकतं, उद्धव ठाकरे किती जागा लढू शकतात आणि सगळ्यात महत्त्वाचं ते आता असं सांगू लागलेत की जे सोडून गेले त्यांना परत घेणार नाही. तुम्ही कोणी परत जाण्याच्या मूडमध्ये आहात का?
हे बघा, त्यांच्याकडे अहो ज्यावेळी पुढे सरकार येईल ना येईल, बहुमत होईल, मुख्यमंत्रीपद मिळेल, ही कुठलीही परिस्थिती नसताना विद्यमान मंत्री आपल्या खुर्ची बाजूला करून Eknath Shinde यांच्या समवेत गेले, ते परत तुमच्याकडे कशाला जाणार आहेत? तुमचा काय विषय? तुमचा विषय संपलेला आहे. दादरसारख्या ठिकाणी ज्या ठिकाणी शिवसेनेचा जन्म झाला त्या ठिकाणी तुम्हाला मतं मिळत नाहीयेत, वरळीमध्ये तुम्हाला मतं मिळत नाहीत, परळमध्ये तुम्हाला मतं मिळत नाहीयेत, तर तुमच्याकडे कोण येणार आहे? तुमचा जनाधार त्यांचा संपलेला आहे. केवळ ह्या निवडणुकीमध्ये लोकांची फसगत केली, काही धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला, त्यामुळे काही फार थोड्याफार प्रमाणात त्यांना जर मतं मिळाली असतील, लोकांच्या लक्षात आलेलं आहे. मूळ हिंदुत्व विचारसरणी यांनी सोडलेली आहे आणि कुणाच्या मागे लागलेली आहेत. जी काही थोडीफार मतं त्यांना मिळालेली असतील, जी शिवसेनेची, ती सुद्धा पुढील निवडणुकीत त्यांना मिळणार नाही. यांची परिस्थिती अत्यंत वाईट होणार आहे.
प्राप्त स्थितीत तुम्ही जेव्हा सांगता की त्यांची स्थिती वाईट होईल, पण त्यांना आजही असं वाटतं, त्यांच्या आजूबाजूच्या माणसांना आजही असं वाटतं की महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री पुन्हा एकदा उद्धव ठाकरे असतील.
अहो कसे उद्धव ठाकरे असणार? नाना पटोले काय म्हणतायत? आणि तुम्हाला सांगतो, 6 विधानसभा असतात एका लोकसभेला, त्यामुळे काही भागातली ठराविक समाजाची एकत्र जी काही मतं केली एक गठ्ठा, त्यामुळे यांना काही लीड मिळालेलं आहे. परंतु ज्यावेळी विधानसभेच्या निवडणुका वेगवेगळ्या होतील त्यावेळी ह्या मतांचा परिणाम विधानसभेची जागा जिंकण्यामध्ये होणार नाही. त्यावेळी एक गठ्ठा ही मतं कॅल्क्युलेट होत नाहीत, त्यामुळे ह्यांचा पराभव 100% आहे. आणि 9 किती आज जागा आल्या, 8 का 9 जागा आल्या, काँग्रेसच्या जागा किती आल्या?
जे 9 जागा आल्या त्यांच्या.
काँग्रेस का वेड आहे का हो? इतके वर्ष हे जर काही स्वप्न बघत असतील को, हे काय वेड आहे का यांना मुख्यमंत्रीपद द्यायला? सुप्रिया सुळे आहेत तयार, यांना कोण देणार आहे? आणि संजय राऊत तर त्यांचीच भाटगिरी करतायत शरद पवार साहेबांची, ते भाट नेमलेले आहेत शिवसेनेमध्ये. संजय राऊत उद्या बंड करतील सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री, आणि संजय राऊत सुद्धा गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत मुख्यमंत्री तयार होण्याकरता. त्यामुळे मला वाटत नाही उद्धव, मला वाईट वाटतं उद्धव साहेबांचं की जो त्यांचा दरारा होता, जो त्यांचा मान होता, त्यांची जी शान होती बाळासाहेबांचा मुलगा म्हणून, तो संजय राऊत यांच्या नादाला लागून आज त्यांना शरद पवारांच्या घरी 10 वेळा जावं लागतंय, ते सोनिया गांधींच्या दारी जावं लागतंय, की वाईट वाटतं आम्हाला. शेवटी ठाकरे या नावाबद्दल आम्हालाही आदर आहे, आम्हालाही सन्मान आहे, परंतु तो आदर आणि सन्मान त्यांनी घालवला याचं वाईट वाटतं.
मग आता एक एक तुम्ही उद्धव ठाकरेंच्या प्रति कणाव व्यक्त करताय आणि राग राऊतांवर व्यक्त करताय, पण समजा
हो, हे राऊतांनीच केलं, सगळं घडवलेलं आहे. अहो राऊत, तुम्हाला सांगू का, हे संजय राऊत मी या ठिकाणी तुम्हाला जाहीरपणे सांगतोय, त्यांनी डिनाय करावं जर मी चुकीचं म्हणत असेल तर, आम्हाला सुद्धा भडकवणारे संजय राऊतच होते. मला अयोध्येमध्ये त्यांनी सांगितलं की तुला विधान परिषद न देता काय ते
जे
सचिन अहिर यांना का देतायत याचं कारण त्यांनी मला सांगितलं, तू एकनाथ शिंदेबरोबर जाशील असा उद्धव ठाकरे यांना संशय आहे, अशा पद्धतीत त्यावेळी विधान परिषदेच्या जागा होत्या.
नाही, पण अशा स्थितीत,
हे संजय राऊत सांगणारे आम्हाला तेच आहेत,
अच्छा, पण आता अशा स्थितीत समजा उद्या राऊतच आले शिंदेकडे तर
नको ते आता ते तिकडे संपवण्याचं, तिकडे Shivsena त्यांनी संपवली, परत आमच्यामध्ये कशाला अशी माणसं पाहिजेत? ते तिकडे लागते, शरद पवारांकडे जातील, इकडे कशाला येतील? त्याला मुख्यमंत्री व्हायचंय हो, इकडे Eknath Shinde साहेब आहेत तर ते इकडे कशासाठी येतील? तिकडे सॉफ्ट टार्गेट आहे उद्धव ठाकरे त्यांना. Eknath Shinde साहेब जी लढण्याची हिंमत नाही आहे त्यांच्यामध्ये, सॉफ्ट टार्गेट. ते आता Eknath Shinde किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांशी लढत नाहीये, ते उद्धव ठाकरेंशी लढत आहेत,
राऊत ठाकरेंबरोबर राहून ठाकरेंना संपवत.
ठाकरेंना संपवत आहेत.
आता जर आपण ठाण्यातली थेटच मुद्द्याला जाऊन चर्चा करू, मध्यंतरीच्या काळामध्ये ठाण्यात काही काही वाद जन्माला आले आणि त्यात एक आरोप तुमच्यावर थेट आणि स्पष्टपणे असा केला गेला की तुम्ही ठाण्यात शिंदेंच्यासाठी महानगरपालिकेमध्ये वसुली गँग चालवता. आता खासदार झाल्यानंतर ही वसुली गँग राहणार आहे का हा आरोप?
हे बघा, नरेश म्हस्केंच्या बाबतीत हाच नरेश म्हस्के आज Thane महानगरपालिकेची जर आर्थिक परिस्थिती आपण पाहिली तर नरेश म्हस्के ज्यावेळी महापौर झाला तेव्हा 4000 करोडची लायबिलिटी या महानगरपालिकेवर होती. Naresh Mhaske या महाराष्ट्रातला एकमेव महापौर आहे की त्यांनी कोविड काळामध्ये 2 वर्ष प्रत्येक वर्षाला केवळ जे 4000 करोडचे जे बजेट होतं ते 430 करोडवरती फक्त बनवलं. महापौराचा अधिकार असतो बजेट बनवणं. दोन्ही वर्षाला केवळ आरोग्यावरती खर्च केला. 2 वर्ष सगळ्यांचा आरोप घेतले अंगावर, विरोधी पक्षांचे आरोप घेतले, मोर्चे अंगावर घेतले, स्वपक्षीय नगरसेवक अंगावर घेतले, परंतु केवळ 400 आणि 425 करोडमध्ये महानगरपालिका चालवलेली 2 वर्ष. यामुळे आज आम्ही महानगरपालिकेमध्ये पगार देऊ शकतोय. 4000 करोडची लायबिलिटी आम्ही त्यावेळी संपवली, आज ती 500 आणि 1000 करोडवरती आलेली आहे. जर Naresh Mhaske जर लयलूट करणार असता तर Naresh Mhaske महापौर म्हणून 4000 करोडचं बजेट 5000 केलं असतं, 400 करोड आणलं नसतं. ज्या बॉडी बॅग ज्या मुंबई महानगरपालिकेमध्ये 6-6 हजाराला 7-7 हजाराला घेण्यात आला, Naresh Mhaske महापौर असताना 350 रुपयामध्ये या महानगरपालिकेने ह्या बॉडी बॅग घेतलेल्या आहेत.
जी
जर लयलूट करणारे असते,
नाही, मग हा सगळा वसुली गँगचा आरोप येतो कुठून मग?
अहो कसं असतं की नरेश म्हस्केवरती आरोप करण्यासाठी काही मिळत नाही, काही विषय मिळत नाही. एक तरी प्रकरण दाखवावं की Naresh Mhaske याच्यामध्ये कोणामध्ये इन्व्हॉल्व असेल. जर वसुली गँग जर आम्ही चालवली असती तर 4000 करोडचं बजेट कोविड करता 400 करोडमध्ये केलं नसतं, 4000चं 5000 केलं असतं. 10% जो काही महापौर निधी म्हणून मला कामावरती वापरता आला असता, परंतु आम्ही ह्या गोष्टी केल्या नाहीत.
जी
आम्ही महानगरपालिकेमध्ये कुठल्याही प्रकरणामध्ये आमची महानगरपालिका अडकलेली नाही. त्याच बॉडी बॅग आम्ही 350 रुपयांनी घेतो, मुंबई महापालिका 7000 रुपयांनी ती बॉडी बॅग घेते. वसुली मुंबईत केली जात होती, ठाण्यात केली जात नव्हती. आजही आमचं तुम्ही Thane पहा, आमची आर्थिक परिस्थिती काय आहे ती बघा महानगरपालिकेची, आणि Thane काय बदलतंय ते आपण पहा.
जी, आपल्याला वेळेची मर्यादा आहे. एक पटकन छोटासा मुद्दा इथे असा या शेवटच्या टप्प्यात येतो. तुमच्यासाठी ठाण्याच्या महानगरपालिकाच्या पलीकडे जाऊन खासदार म्हणून प्राथमिकता काय आहे?
हे बघा, माझ्या दृष्टीने एक विशिष्ट गोष्ट लोकसभेच्या दृष्टीने महत्त्व देऊन चालणार नाही आहे. तुम्हाला ट्रान्सपोर्टवर लक्ष द्यायला लागेल, तुम्हाला एज्युकेशनवर लक्ष द्यायला लागेल, तुम्ही स्पोर्ट्सवरती लक्ष द्यायला लागेल, तुम्हाला सांस्कृतिक क्षेत्रामध्ये लक्ष द्यावं लागेल. शेवटी तुमचं Thane आहे. Thane लोकसभा जर तुम्ही म्हटलं, सर्वात जास्त स्टेशन्स ठाण्यामध्ये आहेत.
जी बिलकुल.
मीरा भाईंदर वेगळी लाईन, नवी मुंबईची सगळी स्टेशन, ठाण्याचं स्टेशन, त्याच्यामुळे तुम्हाला रेल्वेवरती तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. Thane तुम्हाला मीरा भाईंदरचे वेगळे प्रश्न आहेत, नवी मुंबईचे वेगळे प्रश्न आहेत, सिडको, नवी मुंबई महानगरपालिका याच्यामध्ये अडकलेली अशी नवी मुंबई आहे, मीरा भाईंदर महानगरपालिका.
जी.
त्याच्यामुळे तुम्ही विशेष म्हणजे एक समजा मी असं म्हणेल की मला रेल्वेवरती फोकस करायचं नाही चालणार, तुम्हाला रेल्वेवरती पण फोकस करा, तुम्हाला ठाण्याच्या ट्रान्सपोर्ट सिस्टीमवरती पण फोकस करायला पाहिजे, तुम्हाला नवी मुंबईच्या स्लम जे का आहे तुर्भे बिर्गे भागात तो स्लम फ्री करण्याच्या दृष्टीने लक्ष द्यायला लागेल, तुम्हाला मीरा भाईंदरमध्ये रेल्वेच्या जाग्यांवरती काही झोपडपट्टी आहे ती डेव्हलप करण्याच्या दृष्टीने लक्ष द्यावं लागेल, ट्रॅफिकच्या दृष्टीने तुम्हाला ठाण्यातनं जे काही ट्रॅफिक जातं ते दूर करण्याच्या दृष्टीने लक्ष द्यावं लागेल, तुम्हाला एअरपोर्ट होतं आहे, एअरपोर्टला कनेक्टिव्हिटी तयार करणं तिन्ही स्टेशनच्या माध्यमातून ते करावं लागेल, तुम्हाला प्लॅटफॉर्मची उंची लांबी वाढवावी लागेल, 12 डब्याच्या जागी सर्व गाड्या 15 डब्याच्या कराव्या लागतील, प्रत्येक स्टेशनवरनं तुम्हाला एक्स्ट्रा गाड्या सोडाव्या लागणार आहेत.
थोडक्यात जी जी
त्यामुळे
थोडक्यात तुम्ही बऱ्यापैकी गृहपाठ केलेला दिसतोय.
शेवटी Naresh Mhaske हा रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे, लोकांमध्ये राहिलेला कार्यकर्ता, लोकांचे प्रश्न माहिती आहेत, आंदोलन करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे कसे प्रश्न सोडवायचे आणि लोकांची मागणी काय आहे बघा, जो माणूस नगरसेवक म्हणून काम करतो, 20 वर्ष नगरसेवक म्हणून काम केलंय, त्यामुळे लोकांशी नाळ काय आहे, लोकांचे प्रश्न काय आहेत.
जी
Naresh Mhaske सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला नाही आहे.
ठीक,
नरेश म्हस्केंनी काम केलेले, गटर साफ करण्यापासून कॉन्ट्रीब्युशनपासून गटर साफ करणं झोपडपट्टीमध्ये हे काम केलेलं नरेश म्हस्केंनी पक्षाचे बोर्ड लिहिलेले आहेत, पक्षाच्या पताका सुद्धा लावलेल्या आहेत.
ठीक आहे जी, बिलकुल. तुम्हाला शुभेच्छा आहेत आणि तुम्ही जे जे काही शब्द आज इथे दिलेले आहेत त्या सगळ्याच्या निमित्तानं आपण पाठपुरावा करत राहू, पुन्हा भेटत राहू.
धन्यवाद,
तूर्तास या मुलाखतीसाठी आपण वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही मला बोलवलं आणि मला माझ्या संधी दिली माझे विचार मांडण्याकरता, याकरता सुद्धा मी आपल्या वाहिनीचे आभारी आहे.
जी, धन्यवाद. विशेष मुलाखतीच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.